अक्कलकुवा तालुका भांगरापाणी या गावात शेतकरीकडे आम्ही आलो आणि व्हिजिट दिली असताना हे जांभली गावात त्या शेतकरीच्या शेतामध्ये आता हे बघून घ्या, कारण कंटिन्यू अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने इतकी मोठी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे का जे धान्य होतं ते धान्य आज खायची वेळ आली आणि कंटिन्यू हे 5-5.5 महिने पाणी एवढ्या जोरात पडला. आताही पाणी, आज बी रात्री बी पाऊस पडला, आता खुलला आहे. पण या शेतकरीच्या शेतामध्ये आम्ही व्हिजिट दिली असताना आता विचार करा, इतके मोठे हुक झाले आहे. म्हणून मी जरी शासनामध्ये आहे, पण शासनाला माझी विनंती हे राहील का ताबडतोब या अक्कलकुवा धडगाव तालुकामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ताबडतोब चौकशी करू नये, ज्या ज्या शेतकरीची नुकसान झाली आहे त्या नुकसान भरपाई ताबडतोब सरकार करायला पाहिजे. हे मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे तर केलीच आहे, पण या जिल्ह्याच्या पालकमंत्रीला सुद्धा आम्ही सूचना पत्र दिलं आहे. जिल्ह्याचे कलेक्टर, तहसीलदार यांना सुद्धा मी हेच कॉन्से घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार, ताबडतोब आपले सर्वे करा आणि शेतकरीला आता तेवढं तर देऊ शकत नाही सरकार, कोणी देऊ शकत नाही, पण आज ते मुंहमध्ये आलेला घास आज ते उगला गेला आहे, तर त्याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करेल आणि जुरून शेतकरीला त्याचा मोबदला भेटायला पाहिजे म्हणून माझी सतत मागणी राहील. आणि या तालुकाचे तहसीलदार, तलाठी यांनासुद्धा मी आता इथून जाऊन लागे ताबडतोब आदेश करेल आणि सर्वे करून त्या शेतकरीला त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून मी शासनाकडे सुद्धा मागणी करणार आहे.